शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचे वाजलेले आहेत पहाटेचे 5 आणि बघू शकता इकडे मस्त असं काल पौर्णिमा होती, तर पौर्णिमेचा चंद्र जो आहे तो इकडच्या दिशेला आलेला आहे आणि बघू शकता तुम्ही आजचं असं मस्त असं सकाळचं वातावरण आणि खूप छान असं सकाळी थोडीशी थंडी आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे. आणि बघू शकता इकडे आमच्या चुलीला जाळ किती लागलेला आहे. चूल पेटवलेली आहे, चुलीवरती पाणी ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आता मी घरं वगैरे झाडून घेते. तर छान अशी नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी खूप छान वाटतं बघा. आता उजडलेलं आहे बऱ्यापैकी, सगळी घरं वगैरे झाडून घेतली अगोदर मी. घरातलं सगळं आवरलं आणि त्यानंतर बाहेर आले. कारण काय होतं, मिस्टरांना जायचं असतं कामावरती, ते सकाळी लवकर आवरतात आणि ते 6:30ला जातात. त्यामुळे मग मला ते जाण्या अगोदर मला सगळं झाडलोट करायची असते. कारण ते नेहमी मला म्हणतात कोणताही माणूस घराबाहेर चांगल्या कामाविषयी किंवा कुठल्याही कामानिमित्त बाहेर पडत असतील तर ते गेल्यानंतर कमीत कमी एक तासभर तरी झाडलोट करायची नसते. त्यामुळे बघा मला म्हणजे पूर्वीपासूनचं माहिती पण आहे आणि ते सुद्धा सांगतात. त्यामुळे मी कधीही ते गेल्यानंतर झाडलोट करत नाही. ते जाण्या अगोदरच माझ्या झाडून पूर्ण झाडलेलं असतं. एखाद्या दिवशी पाणी मारून ठेवलेलं असतं, ते राहिलेलं पुसते, पण ते पण थोड्या वेळाने पुसत असते. तर असं होतं. त्यामुळे नेहमी काय होतं, मग मी घरं वगैरे सगळी झाडून घेते ते आहेत तोपर्यंत, म्हणजे आपल्याला म्हणजे मग मी आंघोळीला जात असते तोपर्यंत, म्हणजे ते आहेत तोपर्यंत माझी एवढी कामं उरकून घ्यायचं हे माझं रोजचं सकाळचं ठरलेलं असतं. आणि कसं आहे, मिस्टर सकाळी लवकर उठून कामावरती जातात, त्यानंतर त्यांचा दिवस खूप चांगला जाण्यासाठी आपण पण त्यांच्यासमोर फ्रेश राहिलं पाहिजे किंवा त्यांना दिवसभर खूप दगदग धावपळ असते त्यांच्या मागं. त्यामुळे आपण जर मिस्टरांना फ्रेश मूडनं जर त्यांना रोज वाटायला लावलं कामावरती तर त्यांनासुद्धा खूप त्यांचा दिवस खूप चांगला जातो. आणि संध्याकाळीसुद्धा मी अशीच फ्रेश टवटवीत असते बघा ते आल्यानंतर. ते जेवढा त्यांचा थकवा कंटाळा आहे ना तेवढा मला बघूनच त्यांचा थकवा कंटाळा जातो. आणि माझं नाव मनीषा आहे, तर काय होतं माहिती आहे का, मला ते एक दारातनंच आवाज येतात मनू म्हणून, म्हणजे मनू म्हणतात मला प्रेमाने, आणि असं रोज मनीषा म्हणतात, असं असतं. तर कसं असतं, शोधत येतात मला घरामध्ये मिस्टर पण आणि मुलगा समर्थ पण इथं असला ना तर तो दारातनंच आवाज देत येतो मला, शोधतो. आणि बघा कसं आहे बघा, आमच्या घरातली मंडळी त्यांना मी जर ओ दिलं नाही किंवा कुठल्याही रूममध्ये मी सापडली नाही तर आमची सगळी मला देवघरात येऊन बघतात, कारण त्यांना माहिती आहे ही कुठं नसली तर देवघरात नक्कीच असते. तर असं आमच्या घरचं वातावरण आहे. आणि घरातलं खरं तर वातावरण हसतं खेळतं ठेवण्यासाठी आपण नवरा आणि बायको दोघांनीही प्रयत्न केले पाहिजे. तर आपल्या घरातलं वातावरण नेहमी आनंदी राहतं, हसरं राहतं. आणि ॲडजस्टमेंट ही आयुष्यामध्ये दोघांनीही केली पाहिजे, नवऱ्यानीसुद्धा केली पाहिजे आणि बायकांनीसुद्धा केली पाहिजे, तरच संसार सुखाचा होतो. संसार सुखाचा होण्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, दोघांची ॲडजस्टमेंट. तर आमच्या दोघांमध्ये माझ्यापेक्षा ते जास्त समजदार आहेत, मीसुद्धा आहे, मी पण प्रत्येक गोष्ट समजून घेतलेली आहे, पण ते मला म्हणतात तू जास्त आहे आणि मी म्हणते की ते जास्त आहेत. म्हणजे आमच्या दोघांमधला मेल असा आहे की आम्हाला दोघांना पण एकूणएकाला असं वाटतं की तुम्ही जास्त परफेक्ट आहात, मी म्हणते त्यांना, आणि ते मला म्हणतात की तू जास्त परफेक्ट आहे, तू आहेस व्यवस्थित म्हणून संसार झाला असं म्हणतात, आणि मी म्हणते की ते आहेत व्यवस्थित म्हणून आमचा संसार झाला. तर असं आमच्या दोघाचं बी असं असतं की आम्ही एकूणएकाला दोघंही स्वतः क्रेडिट घेत नाही, आम्ही दोघंही एकूणएकाला क्रेडिट देतो. आणि कसं आहे बघा, खरंच संसार करायचा असेल तर असंच राहणं महत्त्वाचं असतं. आणि असं काही आम्ही ठरवून राहत नाही किंवा काही नाही, आमच्या दोघांमध्ये हा मेल पहिल्यापासूनचाच आहे. म्हणजे हा जो मेळ आहे हा पहिल्यापासूनचाच आहे. त्यामुळे आमच्यात तुझं माझं हा प्रकार कधीच नसतो, पैशाच्या संबंधितसुद्धा नसतो. आणि ते मला नेहमी म्हणतात, माझी बायको अजिबात लालची नाही, 10 रुपयाचंसुद्धा कधी मी आयुष्यात इकडे तिकडे अफरातफरी केलेली नाही आणि मला तसा नाद पण नाही पहिल्यापासूनचाच. आता मी स्वतःसुद्धा कमवते किंवा मिस्टर स्वतः त्यांचे सगळे पैसे जे आहेत ते माझ्याजवळ देतात, पण जे पैसे जेवढे दिलेले असतात तेवढे पैसे त्यांना रिटर्न माघारी मी देते. म्हणजे त्यांनी माझ्यापाशी ठेवायला दिलेले असतात, तर ते सगळे पैसे त्यांचे जसे आहेत तसे त्यांना परत देत असते मी. त्यामुळे एक विश्वास असतो नवरा आणि बायकोमध्ये जो विश्वास निर्माण होतो तो कधी होतो, आपण निर्माण कसा करायचा. लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे काही वर्ष असे असतात ते एकूणएकाला आयुष्यभर उपयोगी पडतात. पहिलं लग्न झाल्यानंतर पहिलं वर्ष 2 वर्षाचा जो असतो काळ तो खूप महत्त्वाचा असतो. त्यावेळेस आपण कसं राहायचं, एक दोघांनी वेगळीच अटॅचमेंट असते ती, आणि ती अटॅचमेंट जी आहे ना ती शेवटपर्यंत राहते बघा. आता खूप जणांच्या अशा आयुष्यामध्ये जीवनामध्ये असे प्रॉब्लेम आहेत, पण आम्ही सांगतो की आमच्या दोघांची ताकद आम्ही स्वतःच आहोत एकूणएकाची. कधी पहिल्यापासूनच पैशाची लालची नव्हती मी आणि अजून पण मला पैशाची कुठल्याही प्रकारची लालच नाही. एवढे पैसे घरात येतात, एवढे हे होतं, पण ते नेहमी माझ्या नातेवाईकांनासुद्धा सांगतात की माझी बायको 1 रुपयासुद्धा इकडे इकडे हलवत नाही किंवा 1 रुपयाचंसुद्धा कधी वायपट खर्च करत नाही, हे त्यांनी मला म्हणतात. आणि वायपट खर्च न करण्याचं कारण सांगते त्यांना. काय झालं होतं, लग्नाचे सुरुवातीचे दिवसच आमचे खूप खडतर होते, त्यामुळे पैशाची खूप किंमत आणि खूप ही वाटते मला. त्यामुळे जे किती जरी पैसा आला तरी पैसा आला म्हणून उधळला, पैसा आला म्हणून इकडे गेलो तिकडे गेलो फिरायला गेलो, अजिबात नाही. ह्या सवयी मला अजिबात नाही आहेत. तर बघा आमचे निघालेले आहेत मिस्टर ड्युटीला आणि माझं झालेलं आहे बघा आता हे सगळं पुसून विसून सगळं. आता मी चालली आंघोळीला. आजच मला लेट झालेला आहे आंघोळीला जायला, कारण त्यांना सगळं आवरून दिलं, त्यांची आंघोळ वगैरे झाली, चहा वगैरे पिले ते आणि गेलेले आहेत आता कामावरती. चहा वगैरे ते हा स्वतः हाताने करून पितात सकाळी, माझी जर आंघोळ झालेली नसेल तर. आणि बघा ते कोणाचीही वाट बघत नाही, त्यांचं त्यांचं ड्युटी ती त्यांची ठरलेली असते. आता मी माझं बाहेरचं झाडलोट करत होते, त्यामुळे त्यांनी चहा वगैरे केला, दूध गरम करून ठेवलं आणि मलासुद्धा चहा करून ठेवला. तर असं आमच्या दोघांमधलं ही पहिल्यापासूनचं ही जी मेल जो आहे, ताळमेळ जो म्हणतात ना, तो पहिल्यापासूनचा आहे. तर बघा आता हे फक्त कोरडं करायचं राहिलेलं आहे माझं थोडंसं, तर ते सगळं कोरडं करते. आणि आजच असं झालेलं आहे, रोज असं होत नाही ताईंनो, ते जाण्या अगोदरच माझी आंघोळ झालेली असते. पण आज असं झालं की त्यांना पण लवकर जायचं, म्हणजे ते नेहमीच्या टायमिंगला गेलेले आहेत, 6:30ला ते जातात.
पण माझं असं झालेलं आहे की आज मला थोडासा आंघोळीला उशीर झाला. तर चूल पेटवली, त्यानंतर सगळी घरं झाडली, एक अंथरुणाच्या घड्या घातल्या, हे सगळं करेपर्यंत मला बराच उशीर झाला. आणि ते 6:30ला घरातनं ह्याच्यासाठी बाहेर पडतात, कारण 7ला लोकं कामावरती लावावी लागतात. आणि ह्यांच्याकडं सगळी लोकं जी आहेत ती बंगाली आहेत बरीच लोकं. मग त्या लोकांना गाडीतून इथून कामावरती न्यायचं, त्यांना कामावरती कामाला लावायचं. त्यानंतर मग गावातली लोकं काही 8, 8:30ला किंवा 9ला 10ला जी त्यांची वेळ असते ती येतात. पण ह्या बंगाली लोकांना आहे ना सकाळी 7 ते संध्याकाळी 7पर्यंत ड्युटी पाहिजे असते, कारण त्या लोकांचं फक्त एकच ध्येय असतं, पैसा कमवणे. त्यांना जास्त जेवढी ड्युटी असेल तेवढं त्यांना जास्त पेमेंट पडतं, असं त्यांची कामं असतात. त्यामुळे त्या लोकांना आहे ना 9ला 10ला कामाला लागून आवडत नाही, त्यांना असं सकाळी 7ला कामाला लागायला आवडतं. आणि खरंच सांगते, आपल्यापेक्षा महाराष्ट्रीयन लोकांपेक्षा ती लोकं खूप काम करतात, कारण त्यांचं एकच ध्येय असतं. त्यांच्या तिकडं जास्त करून पैसा नसतो, म्हणजे कामाधंद्यात जास्त कामं नसतात, त्यामुळे ते आपल्याकडे येतात महाराष्ट्रात आणि भरपूर असे काही पैसे कमवून जातात. तर इकडे बघू शकताय माझं छान अशा मस्त पायऱ्या बिऱ्या सगळ्या चकाचक झालेल्या आहेत. आणि आज खालचं जरा झाडलंच नाही मी, वैतागच आला आहे, कारण दररोज झाडते ते आणि ती इतकी धूळ उडते ना की बास, त्यामुळे झाडलंच नाही खालचं. म्हणलं राहू दे, नुसतं फक्त पाणीच मारावं, कारण काय करू ते सगळं JCBने उकरून ठेवलं आहे, त्यामुळे ते कसं तरीच होतं आहे. तर झालेलं आहे बघा माझं सगळं आवरून मस्त असं. आंघोळ झाल्यानंतर पहिल्यांदा मी देवघरामध्ये येते. देवघरातला दिवा जो आहे तो वात बदलून देवघरातला दिवा प्रज्वलित करते. देवांना हळदी कुंकू लावून स्वतःला हळदी कुंकू लेते आणि त्यानंतर बाकीच्या पूजा करते आणि देवपूजा नंतर असते. आता ही सध्या मी देवघरातला दिवा फक्त प्रज्वलित करत असते, देवपूजा आत्ता करत नाही, देवपूजा नंतर करते, कारण देवपूजेला मला बराच वेळ लागतो आणि देवपूजा निवांत करत असते मी. निवांत म्हणजे ही सकाळची घाई गडबड थोडीशी कमी झाली की करत असते, असं होतं. आणि तशी लवकरच असते देवपूजा, खूप काही उशीर लागत नाही देवपूजा, पण देवपूजा करायला खूप वेळ लागतो, त्यामुळे जरा देवपूजा निवांत असते. आणि सकाळी मला खूप घाई असते, दारामध्ये रांगोळी घालायची असते, दुकानांची पूजा करायची असते, सूर्याला लवकर पाणी द्यायला गेलं तर बरं, नाही तर सूर्यनारायणाकडे बघू शकत नाही. आता खूप ऊन म्हणजे इतकं ऊन पडतं ना, आता 7, 7:30पर्यंत सूर्याला जल अर्पण करायला गेलं तरच आपल्याला सूर्याकडं बघून आपण जल अर्पण करू शकतो, नाहीतर उन्हाचे चटके म्हणजे उन्हाचा ताव जो आहे ना सूर्याचा, जो सूर्याचे किरणं जे आहेत ना ते डोळ्याला खूप हे होतात आणि डोळ्यातनं लगेच पाणी येतं उशीर जर झाला तर. त्यामुळे सकाळी ही सगळी घाई गडबड असते, त्यामुळे जरा देवपूजा देवघरातला दिवा प्रज्वलित करत असते आणि देवघरा म्हणजे देवांना जागं करून त्यानंतर मग बाकीचं सगळं असतं आणि त्यानंतर मग मी देवपूजा करते. आता तर हे गेलेले आहेत कामावरती, त्यामुळे डबा थोडासा उशिराच असतो माझा. 9, 9:30ला डबा तयार करते मी, तोपर्यंत होतं मग माझं बाकीच्या ह्या सगळ्या पूजा, दारामध्ये रांगोळी, हे सगळं जे आहे ते माझं तोपर्यंत होऊन.
फुलं नेऊन देवपूजा केली, कारण आज घरातली सगळी फुलं संपलेली आहेत आणि हे पण सकाळी लवकर गेले, त्यामुळे फुलं कुणी आणून द्यायचं. त्यामुळे आता मी आपल्या जेवढी बागेतली फुलं आहेत तेच तोडून तेवढीच वाहून देवपूजा करणार आहे. काल माझ्या लक्षातच नाही त्यांना सांगायचं, त्यामुळे ते फुलं राहिलेली आहेत. आता आज सांगितलं ना दुपारी की येताना संध्याकाळी घेऊन येतात. आता आपल्या बागेतसुद्धा झेंडूची झाडं भरपूर आलेली आहेत. मी जिकडं बघेल तिकडे सगळे झेंडूचे जे छोटा ते काय म्हणतात अष्टगंध कलर किंवा हळदी कुंकू कलरचे जे आहेत ना छोटे छोटे मखमलीचे झाडं, ती सगळीकडं फुलं चुरगळून टाकली होती. माझ्या मैत्रिणीने त्यांच्या शेतातनं आणून दिली ती फुलं आणि ती फुलं मी वाळवली आणि त्यानंतर सगळीकडे चुरगळून टाकली. त्यामुळे भरपूर अशी फुलं म्हणजे झाडं उगवून आलेत आणि ते झाडं आता मी जोपणार आहे. म्हणजे आता बऱ्याच त्या झाडांना कळ्यासुद्धा लागलेल्या आहेत. तुम्हाला मी ज्या दिवशी त्याचं फुल उमलेल त्या दिवशी नक्कीच दाखवेन. खूप छान मस्त सुंदर अशी झाडं भरपूर आलेत. असं नाही नाही म्हटलं तर भरपूर अशी 50-60 रोपं आलेत उगवून. सगळीकडं असं मी चहूबाजूनी म्हणजे ती फुलं चुरगळून टाकली होती. आणि झेंडूचं एक मस्त हे आहे की फुल चुरगळून टाकले की झेंडूची झाडं उगवून येतात. तर अशी भरपूर अशी झाडं उगवून आलेली आहेत, त्यामुळे नंतर मग फुलाचं काही टेन्शन राहणार नाही. तर आज देवांना खूप कमी फुलं आहेत आणि कमी फुलांमध्येच आजची देवपूजा असणार आहे. इकडे गॅसची पूजा करून घेते. सकाळची छान अशी मस्त पूजा करून घेते. काल पुरणाचा स्वयंपाक केला होता, त्यामुळे रात्रीच गॅस घासून वगैरे सगळा ठेवला होता. त्या कढईमध्ये तेल तसंच आहे भजी केलेलं. तर इकडे छान सुंदर अशी मस्त पूजा झालेली आहे आणि बघू शकता किचनमध्ये गॅसची पूजा केल्यानंतर इतकं छान वाटतं ना, खूप प्रसन्न असं वाटतं. आता लगेच चहा वगैरे ठेवून घेते मी.
चहा पिलं म्हणजे मग परत बाकीची कामं जी आहेत ते आणखीन आहेत. दुकानाची पूजा करायची राहिलेली आहे. आता पहिलं सूर्याला जल अर्पण केलं नव्हतं, खूप दिवस झाले या लग्नाच्या धावपळीमध्ये जवळपास आठवडाभर झालं, एक दिवससुद्धा सूर्याला जल अर्पण करायला वरती गेले नव्हते. आणि दर रविवारी करते, तर रविवारचा तर दिवस हुकूनच गेला. म्हटलं चला आज आहे थोडं तर निवांत तर करून घेऊया. सूर्याची पूजा केल्यानंतर खूप छान फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं. आणि जर आपल्याला नेहमी सकारात्मक ऊर्जा हवी असेल, नेहमी आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं असेल तर आपल्याला रोज सकाळी सूर्याला एक तांब्या भरून जल अर्पण करायचं. त्याच्यामुळे आपल्यामध्ये धाडसीपणा आणि स्वतःमध्ये एक नवीन पॉझिटिव्हिटी येते. आणि जर आपण नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक आपले विचार असतील तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येतं. तर बघा, माझं पहिल्यापासूनचं नेहमी असतं, मी स्वतः पॉझिटिव्ह राहते आणि घरातल्या सगळ्या माणसांना पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी पॉझिटिव्ह विचार करा म्हणून सांगत असते. मुलांनासुद्धा बघा, मी पहिल्यापासून आपण कधी घरामध्ये निगेटिव्ह बोलायचंच नाही, त्या मुलांनासुद्धा आपल्या तशाच सवयी लागतात. आपले संस्कारच आपली मुलं शिकत असतात, घेत असतात. त्यामुळे आपणच आपलं स्वतःचं घरामध्ये खूप चांगलं बोललं पाहिजे. आपण खूप चांगलं जेवढं बोलू घरामध्ये, सकारात्मक राहू, पॉझिटिव्ह राहू, तेवढं बघा मुलांना म्हणजे मुलं आपलंच बघून शिकतात आणि मुलांनासुद्धा तशाच चांगल्या सवयी लागतात. तर बघा, माझे सगळे नातेवाईक जे आहेत ते माझ्या मुलाला खूप नटतात. आता माझा थोडासा बोलका स्वभाव आहे, माझं थोडंसं वेगळं आहे, पण आमचा समर्थ जास्त बोलकाही नाही आणि कमी बी नाही. म्हणजे घरामध्ये तर भरपूर बोलतो तो, पण बाहेर सगळ्यांना असा कमी बोलतो, पण हसतमुखाने असतो. तर माझ्या सगळ्या जावा किंवा माझे जेवढे नातेवाईक आहेत ते सगळे मला नेहमी म्हणतात, समर्थ नेहमी हसतमुखात असतो. एक त्याचं रुबाबदार पर्सनॅलिटी आहे, एक त्याचं वेगळंच विचार आहेत, वेगळंच त्याचं सगळं आहे. आता हे खरे तर संस्कार मी माझे एकटीचेच म्हणत नाही, माझ्या मिस्टरांनीसुद्धा दिलेले संस्कार आहेत. खूप म्हणजे खूप त्यांचे स्वतःचे संस्कार चांगले आहेत, म्हणून मुलांनासुद्धा इतक्या चांगल्या सवयी लागतात. आपण जर नवरा बायको घरामध्ये व्यवस्थित राहू तर मुलांनासुद्धा तशा चांगल्या सवयी लागतात. मुलंसुद्धा आपलंच बघून शिकतात. आणि बघा, आईवडिलांनीच मुलांसमोर भांडणं केली तर मुलं उद्या काय करणार आहेत, मुलंसुद्धा तेच करणार आहेत. त्यामुळे आईवडिलांनी आणि आमच्या घरातलं वातावरण नेहमी हसतं खेळतं असतं. ताणतणाव, वादविवाद घरामध्ये अजिबात कोणालाच आवडत नाही, मलाही आवडत नाही, त्यांनाही आवडत नाही. आणि पहिल्यापासून आमच्या घरामध्ये तसं वातावरण पहिल्याचपासून नाही. जर बघा आपल्या घरामध्ये जर हसत खेळत वातावरण असेल तर आपल्याला खरंच आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. घरातलं वातावरण नेहमी पॉझिटिव्ह असेल तर लक्ष्मीसुद्धा घरामध्ये नांदत असते बघा. त्यामुळे घरामध्ये व्यवस्थित असं वातावरण पाहिजे, शांतता पाहिजे घरामध्ये. आणि जिथे शांतता असते, जिथे सकारात्मक पॉझिटिव्ह लोकं असतात, तिथे लक्ष्मी माता ही नेहमी अखंड वास्तव्यात असते. त्यामुळे घरातल्या बाईंनी किंवा घरातल्या कर्त्या स्त्रीने खूप शांत राहिलं पाहिजे.
जरी नवऱ्याचं थोडंसं चुकत असेल तरी त्यांना समजून घेतलं पाहिजे किंवा नवऱ्याने सुद्धा बायकोला एक लक्ष्मीचा दर्जा दिला पाहिजे. तूच माझी खरी लक्ष्मी जी आहे ती माझी, तूच माझी लक्ष्मी जर असं मांडलं तर त्यासुद्धा व्यक्तीला बघा आयुष्यामध्ये कधीच काहीच कमी पडत नाही. म्हणाल त्या इच्छा म्हणाल त्या पूर्ण होतात आणि त्याला जे जे काम करतात ते त्या कामामध्ये यश येतं. जर कर्त्या पुरुषाने आपल्या घरातल्या स्त्रीला लक्ष्मीचा दर्जा दिला तर. त्यामुळे नवरा आणि बायको दोघांचा विचार एक असणं गरजेचं आहे. दोघांचं एक विचार असेल तर संसारामध्ये काहीच कमी पडत नाही. म्हणजे मी हे माझे स्वतःचे अनुभव सांगते ताईंनो, आपले अनुभव खूप वर्षांचा अनुभव आहे आणि आमच्या घरातलं वातावरण कसं आहे ते मी तुम्हाला सांगते. कारण काय होतं बघा, आपण जसा विचार करू, जसे आपले विचार असतील, जसं आपल्या घरातलं वातावरण असेल तशा आपल्या घरावरती म्हणजे परिणाम होत असतात, तसे आपल्या मुलाबाळांवरती परिणाम होत असतात. त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण हे नेहमी छान, पॉझिटिव्ह, टवटवीत ठेवलं पाहिजे. आणि घरातल्या कर्त्या स्त्रीनंसुद्धा सकाळ संध्याकाळ दिवसभर टवटवीत आणि फ्रेश राहिलं पाहिजे. आता ताईंनो बघा, माझा मध्ये गुडघा दुखत होता, माझ्या मणक्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आला होता, तरीसुद्धा मी म्हणजे बरेच आजारी होते, तरीसुद्धा मी माझ्या व्हिडिओचं काम करून घरातली सगळी कामं करून तशीच फ्रेश आणि टवटवीत राहत होते. म्हणजे आजारी असलं तर कधी मी आजारी असल्याने सुद्धा वाटणार नाही, मी नेहमी कायम टवटवीत आणि फ्रेश राहते. ह्याचं कारण आहे की मी काय म्हणते की एवढं काम केलं तेवढं काम केलं, जरी दोन शब्दाचं नवऱ्याने कौतुक केलं तर आपला ताणतणाव थकवा सगळा निघून जातो. आणि ते सुद्धा बघा मला सकाळ संध्याकाळ त्यांना मी नेहमी पॉझिटिव्ह दिसते, त्यामुळे त्यांचासुद्धा दिवसभराचा थकवा कंटाळा निघून जातो. आणि जर आपणच मिस्टर कामावरून आले आणि आपणच घरात थकलेलो असो, पॉझिटिव्ह त्यांना दिसलो नाही किंवा आपण थकलेला असो, आपण कुठंतरी लोळत पडलेला असो, तर त्यांनासुद्धा ते बरं वाटत नाही. आता बघा, रोज मी ते आलेले असतात, मी दिवाबत्ती करत असते, आमच्या घरामध्ये दिवाबत्ती करत असते मी. त्या टायमिंगला त्यांचा बरोबर तोच यायचा टायमिंग आहे. ते दारातनंच म्हणू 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 असा आवाज देत येतात. त्यांना पटकन जर आवाज नाही आला तर ते डायरेक्ट देवापाशी येऊन बघतात, आधी सगळ्या खोल्यांमध्ये फिरून बघतात आणि त्या टायमिंगला मी देवापाशी ते रांगोळी काढून घेतल्यानंतर इकडे आलेली आहे स्वामींची पूजा करायला, कारण आज हे खूप लवकर गेलेत, त्यामुळे आज स्वामींची पूजा त्यांनी केली नाही. त्यांना काय होतं, ते जर सकाळी लवकर गेले तर ते मला सांगतात पूजा कर, आणि त्यातनं आज गुरुवार आहे, त्यामुळे म्हटलं चला आज आपल्या हातून स्वामींची पूजा होणार होती, त्यामुळे ते सकाळी लवकर गेले. आणि जर ते उशिरा जाणार असतील ना म्हणजे तर रोज नित्यनियमाने ते स्वामींची पूजा करून जातात. माझ्याकडं काही स्वामींची रोज पूजा नसते, रोज पूजा फक्त देवघरातल्या देवांची माझ्याकडे असते आणि ही पूजा स्वामींची त्यांच्याकडे असते. तेही आवडीनं करतात स्वामींची सेवा पहिल्यापासून.
आणि आमच्या घरामध्ये स्वामी सेवा ही माझ्यामुळे सगळ्यांना सवयी लागली. आणि मी तर खूप लहानपणापासून स्वामी सेवा करते. माझं बघून माझे मिस्टर, माझा मुलगा हे सगळेच स्वामींना हे करतात, स्वामींची सेवा करतात. आणि मिस्टरसुद्धा बघा आता जवळजवळ 10-11 वर्ष झालं ही स्वामी सेवेमध्ये आहेत. स्वामींची सेवा, पूजा अर्चा त्यांना, आणि त्यांना खूप स्वामींचे अनुभवसुद्धा आलेले आहेत. तर इकडे बघू शकताय आज गुरुवार आहे, पण आज पंचामृत नसल्यामुळे स्वामींना थोडंसं कोमटच पाणी केलं आणि त्याच पाण्याने छान अशी स्वामींना आंघोळ घालून घेते. काय होतं जर पंचामृत नसेल, आणि एका ताईने विचारलं होतं बरं का मला की पंचामृतामध्ये ताई काय काय घेता तुम्ही, तर बघा ताईंनो, पंचामृत हे आपल्याला 5 पदार्थापासून करायचं असतं. त्याच्यामध्ये मुख्य आपल्याला दही पाहिजे असतं, दूध पाहिजे असतं, तूप पाहिजे असतं, साखर आणि त्यानंतर बघा मध. तर हे पंचामृत तयार करायचं असतं आणि ह्या पंचामृताने देवांना स्नान घालायचं असतं किंवा स्वामींना स्नान घालायचं असतं. पंचामृताने अभिषेक घालायचा आणि त्यानंतर स्नान घालायचं. तर आज गुरुवार आहे, म्हटलं होतं जरा अभिषेक घालावा, पण नाही, आज पंचामृत नसल्यामुळे अभिषेक काही स्वामींना नाही. पण छान अशी आंघोळ घातलेली आहे. स्वामींचं वस्त्र थोडंसं घाण झालं होतं त्यामुळे धुवायला घेतलेलं आहे. आता उद्या पूजा करून स्वामींचं वस्त्र जे आहे ते घालते. आणि खरं एकच शिवलेलं आहे, एक टाईमच मिळत नाही. खूप दिवस झालं ते शिवून घेतलं होतं, मी स्वतः शिवलेलं आहे आणि आता टाईमच मिळत नाही. कधी कधी असं वाटतं दुपारच्या वेळी शिवावं, पण खूप कंटाळा आलेला असतो. काय होतं सकाळपासून काम काम असतं, त्यानंतर 1-1.5 वाजता जेवण करायचं आणि थोडंसं झोपलं की त्यानंतर दुपारी एडिटिंग असते, मोबाईलवरती काम करत करत कधी झोप लागते हे पण कळत नाही. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा असतो त्यामुळे. तर असं सध्याचं बिझी रुटीन आहे. आणि इकडे छान मस्त अशी स्वामींची पूजा झाल्यानंतर खूप प्रसन्न असं वातावरण होतं बघा हॉलमध्ये. तर परवाच्या व्हिडिओखाली एका ताईने कमेंट केली होती ना की ती स्वामी सेवेबद्दलची, तर त्या ताईंनी नंतर मला माफी पण मागितली आणि त्या ताई म्हणल्या की ताई मी ही कमेंट केलेली नाही, माझ्या मोबाईलवरनं दुसऱ्याने कमेंट केलेली आहे असं त्यांनी सांगितलं. पण जाऊ दे, असू दे म्हटलं. आणि तोपर्यंत मी व्हिडिओ एडिटिंग केलेला होता आणि संध्याकाळी अपलोड पण केलेला होता, त्यामुळे त्या ताईंनी माफी मागितली होती. तरीसुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी जे बोलले होते ते तसंच राहिलं आणि त्याच्याविषयी त्यांनी कमेंट केल्यानंतर मी त्यांना असू द्या म्हणून ते सुद्धा सांगितलं. त्यामुळे तो जो आहे तो आपला स्वामी सेवेचा विषय जो आहे तो तिथं संपलेला आहे. म्हणजे त्याविषयी त्या बोलल्या होत्या आणि त्यांना मी तसं त्यांना सांगितलं होतं. आणि खरेच बघा, कुणीच कोणाला वाईट असं बोलू नये, कोणी कोणाला, मी नेहमी सांगत असते, आपण नेहमी आपण जर चांगला विचार केला तर दुसरेसुद्धा आपल्याविषयी चांगल्याच विचाराने चांगलंच ह्याने बघत असतात, बोलत असतात. त्यामुळे आपण त्यांनी निगेटिव्ह उत्तर दिलं म्हणून आपण पण त्यांना निगेटिव्ह बोलायचं नाही, आपण त्यांना पॉझिटिव्ह घ्यायचं आणि चांगलं घ्यायचं. कसं असतं, जो घेणारा असतो चांगलं तो चांगलंच घेतो, जो वाईट घेणारा असतो तो वाईटच घेतो.
त्यामुळे आपण आपलं काम करायचं, चांगलं घ्यायचं का वाईट घ्यायचं, आपण आपण चांगलं घेतलं ना ते समोरचं ठरवेन त्यांना कसं घ्यायचं आहे. त्यामुळे जास्त पुढं वाढत जात नाही. आणि काय होतं, एकाने निगेटिव्ह आपल्याला बोललं म्हणून आपण जर त्याला निगेटिव्ह बोललं तर ते वादविवाद वाढत जातात पुढं आणि पुढं त्याचं भलं मोठं हे होतं. त्यामुळे आपण त्यांना व्यवस्थित आपल्या भाषेत व्यवस्थित सांगायचं आणि आपली भाषा ही चांगली असली पाहिजे सांगताना आणि लोकांना पटणारी असली पाहिजे. तर काय होतं, त्याच्यामुळे ताणतणाव निर्माण होत नाही किंवा वादविवाद होत नाहीत. किंवा कुठंही बघा, आता यूट्यूबवरती मी काम करते म्हणूनच नाही, पण रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा खूप साऱ्या लोकांशी आपला पल्ला पडत असतो. खूप साऱ्या म्हणजे आपण बाहेर दुनियामध्ये वागायचं म्हणल्यानंतर आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची लोकं भेटतात. त्या सगळ्या लोकांना कसं ट्रीट करायचं किंवा सगळ्या लोकांबरोबर आपण कसं राहायचं हे माझ्या मिस्टरांना खूप चांगलं जमतं बघा. कारण आता त्यांना जवळजवळ एवढी कामगारं सांभाळायची, 20-25 कामगारं सांभाळायची असतात. कधी काही लोकं कामं करतात, कधी त्यांच्या माघारी करत पण नसतील, पण ते त्या गोष्टीचं हे करत नाहीत, म्हणजे खूप पॉझिटिव्हली घेतात. कारण कसं आहे, आपण त्यांना पैसा देतो त्या बदल्यात ते आपल्याकडे काम करतात, पण त्यांनी पण व्यवस्थित काम केलं पाहिजे हे सुद्धा ते त्यांना समजून सांगतात. जर माझं तुमच्या मागं जर काही नाही निघालं तर मग माझं काय, मी काम घेतलेल्याचा काय फायदा, असं सुद्धा ते त्यांना समजून सांगतात. त्यामुळे सुद्धा कामगारसुद्धा बघा खूप इमानदारीनं काम करतात आणि त्यांना ते तसं सांभाळतात. माझे मिस्टर कधीही त्या कामगारांचा रागराग करत नाहीत, रागाने कधी बोलणार नाहीत. त्यांना खरंच घरातल्या माणसांसारखं, घरातल्या व्यक्तींसारखंच त्यांना पण ते व्यवस्थित तसे सांभाळतात. म्हणजे ते सांभाळतात म्हणजे कसं असतं, आता कामगारांची काय अपेक्षा असते मालकाकडून, त्या अपेक्षा ज्या आहेत ते त्या पूर्ण करतात. एखादी पार्टी म्हणा, अशा आठवड्यातून एखादी पार्टी असते, कामावर व्यवस्थित चहा पाणी, कधी उशीर झाला तर नाश्ता असतो, असं सगळं त्यांच्यासाठी करतात. त्यामुळे कामगारसुद्धा खूप इमानदारीनं राहतात आणि गावातली लोकंसुद्धा नवल करतात. पुण्याहून येऊन फक्त ह्या व्यक्तीला 1.5 ते 2 वर्ष होत आले, 2 वर्ष झाली आहेत आम्हाला. 2 वर्षात ह्या माणसाने जे 20-20 30-30 वर्ष करू शकत नाहीत लोकं, त्या ह्या माणसाने 2 वर्षात करून दाखवलं असं म्हणतात. लोकं सांभाळायचे सोपं नसतं, आपलं तोंड गोड तर सगळं गोड असतं. त्यामुळे आपण कसं बोलायचं किंवा कसं बोललं पाहिजे हे स्वतः अगोदर आपण आपलं शिकायचं, त्यानंतरच आपण समोरच्या व्यक्तीची मनं जिंकू शकतो आणि त्या त्या क्षेत्रात आपण व्यवस्थित काम करू शकतो. मग क्षेत्र तुमचं कुठलंही असो, त्याच्यातमध्ये तुम्ही व्यवस्थित असं काम करू शकता. कसं आहे बघा, आपण खूप पॉझिटिव्ह म्हणजे खूप प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह घेतली पाहिजे. जिथं कामाच्या ठिकाणी ते कामच झालं पाहिजे, कामच व्हायला पाहिजे.
आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा घेतल्या ना तर खूप म्हणजे खूप आयुष्य सोपं होऊन जातं बघा. आणि आजचे बघू शकता आमच्या बागेतल्या फुलांची सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. आज रांगोळीसुद्धा खूप छान सुंदर काढलेली आहे, गुरुवारची रांगोळी काढलेली आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.